सोलापूर जिल्हा लेबर फेडरेशनच्या सभासदांना भेटवस्तू तसेच दिनदर्शिकेचा प्रकाशन सोहळा नुकताच पार पडला.
सोलापूर जिल्हा लेबर फेडरेशनच्या वतीनं नववर्षानिमित्त सभासदांना सतरंजी, भेटवस्तू आणि सन दोन हजार पंचवीसचं दिनदर्शिका प्रकाशन लेबर फेडरेशनच्या कार्यालयाच्या सभागृहात सोलापूर जिल्हा उपनिबंधक किरण गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली प्रदान करण्यात आलं. यावेळी निबंधक गावडे, सहकारी अधिकारी अर्जुन तांबट, सोलापूर जिल्हा लेबर फेडरेशनचे chairman Shankar Chougule, vice chairman Mujib Shaikh, Sanjay Salunkhe, Arun Thete, राज्य फेडरेशन प्रतिनिधी अभिराज शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. दरम्यान शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर यांच्या प्रतिमा पूजनानं आणि दीपप्रज्वलनानं या कार्यक्रमास प्रारंभ करण्यात आला. यावेळी व्हाईस चेअरमन मुजीब शेख यांनी प्रास्ताविकात मजूर संस्थेच्या अडीअडचणीबाबत आपल्या समस्या मांडल्या. दरम्यान लेबर फेडरेशनच्या सभासदांना आणि मजूर संस्थांना कामकाजाबाबत धोरणात्मक निर्णय घेण्याकरता आपण सकारात्मक भूमिका घेऊ. संस्थेच्या काम वाटपासंदर्भात आपण हस्तक्षेप करून मजूर संस्थांना कामे कसे मिळतील यासाठी प्रयत्नशील राहू, अशी ग्वाही जिल्हा उपनिबंधक किरण गायकवाड यांनी यावेळी दिली. यावेळी सोलापूर जिल्हा लेबर फेडरेशन, सोलापूर शहर, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर तसंच जिल्ह्यातील बहुसंख्य सभासद मोठ्या संख्येनं उपस्थित होते.